Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर अनेक महिने धरणे आंदोलनास बसलेला गणेश जाधव या मराठा तरुणासह अनेक मराठा बांधव आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून व संत नामदेव पायरी येथे विठ्ठलास साकडे घालून अंतरवाली सराटीकडे रवाना झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून महाद्वारापर्यंत रॅली काढून पंढरपूर तालुक्यातील मराठा समाज बांधव अंतरवाली सराटीकडे रवाना झाले. यावेळी मराठा आंदोलक गणेश जाधव यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
तहसील कार्यालय येथे गरजवंत मराठ्यांचा लढा आमरण उपोषणास स्थगिती देऊन गेली एकशे पस्तीस दिवस जे साखळी आंदोलन सुरू होतं, त्या साखळी आंदोलनाला आज स्थगिती देत आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आज पंढरपूरमधून आंतरवाली सराटीकडे मार्गस्थ करत आहोत. उद्या सकाळी ठीक नऊ वाजता आंतरवाली सराटीमधून मुंबईकडे रवाना होणार आहोत आणि येत्या सव्वीस तारखेला मुंबई येथे आझाद मैदान येथे मनोजदादा जरांगे पाटलांसोबत आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे.
एक मराठा.